नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. तळेगाव ढमढेरे तालुका शिरूर येथील शिक्षण प्रसारक मंडळ संचलित स्वातंत्र्य सैनिक रायकुमार बी गुजर प्रशालेत शनिवारी दिनांक तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी आषाढी एकादशी वारीनिमित्त दिंडी सोहळा उत्साहात संपन्न झाला. या दिंडी सोहळ्याच्या निमित्तानं प्रहारी गटाच्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी व्यसनमुक्तीचा संदेश देणारे फलक तयार करून जनजागृती केली आणि व्यसनमुक्ती नशामुक्तीसाठीच्या प्रभावीपणे घोषणा दिल्या. या प्रसंगी प्रशालेतील विद्यार्थी विठ्ठल रुक्मिणी तसेच विविध संतांच्या वेशभूषेत प्रशालेत उपस्थित होते. तसेच प्रशालेतील सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांनी दिंडीमध्ये नऊवारी साडी आणि कुर्ता पायजमा असा पोशाख परिधान करून दिंडीची रंगत वाढवली. या प्रसंगी प्रशालेचे चित्रकलेचे उपशिक्षक अविनाश कुंभार यांनी प्रशालेच्या फलकावर विठ्ठलाचे आणि बालवारकरी यांचे स्वरूप अप्रतिम अशा चित्रातून साकारले. सर्वप्रथम प्रशालेचे मुख्याध्यापक अशोक दहिफळे, उपमुख्याध्यापिका सुनीता पिंगळे आणि पर्यवेक्षक मोहन ओमासे यांच्या हस्ते प्रशालेतील पालखीचं पूजन करून दिंडीस प्रारंभ करण्यात आला. त्यानंतर भव्य दिव्य असे चार गोलाकार रिंगण विद्यार्थी उभे राहून त्यांनी हरिनामाचा जयघोष केला. तसेच वारकऱ्यांचे खास असलेले नृत्यही सादर करण्यात आले. या प्रसंगी अश्वरिंगणही पार पडले. यावेळी या दिंडीमध्ये फुगड्या, विविध खेळ यांचा आनंद सर्व विद्यार्थी तसेच शिक्षकांनीही प्रशालेच्या प्रांगणात लुटला. प्रशालेपासून प्रारंभ झालेला हा दिंडी सोहळा गावातून प्रमुख पेठांमधून गेला. या दिंडींचं स्वागत प्रमुख चौकांमध्ये उत्साहात करण्यात आलं. तेथील प्रांगणातही विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे खेळ, फुगड्या आणि गवळणींचा आनंद लुटला. या कार्यक्रमासाठी प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या दिंडी सोहळ्यासाठी शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेचे अध्यक्ष कौस्तुभ कुमार गुजर मानद, सचिव अरविंद ढमढेरे, उपाध्यक्ष श्रीकांत सातपुते, ज्येष्ठ संचालक विजय ढमढेरे, विद्या सहकारी बँकेचे संचालक महेश ढमढेरे आदींनी कौतुक केलं आणि सदिच्छा दिल्या. Sandhya Liveसाठी प्रतिनिधी विजय कांबळे, नागरगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.